मित्रांनो नमस्कार. Savlyachi janu savli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडं मात्र आता ऐश्वर्या मात्र ताराकडे येत असते. ताराला म्हणू लागते की तारा, I am sorry, मी तुला विचारते पण खरंच भैरवीजींना खूप वाईट वाटलं असेल गं. तू असं त्यांना डायरेक्ट डायरेक्ट नव्हतं सांगायला पाहिजे, कारण की गाण्याचा वारसा किती चांगला आहे आणि तुला का हे मॉडेलिंग वगैरे ॲक्टिंग वगैरे करायला आवडते. त्यावेळी तारा म्हणू लागते की ऐश्वर्या वहिनी, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? मी का आता त्या गोष्टीचा विचार करू, कारण की माझ्या मॉमनं याच्या अगोदर माझा कधीच विचार केला नाही. त्यानंतर ऐश्वर्या हे सगळं हसतच बघत असते, तिला मात्र ऑलरेडी सगळं काही माहिती असतं. त्यानंतर मग तारा म्हणू लागते की ऐश्वर्या वहिनी, तुम्हाला एक गोष्ट सांगू का की माझ्या मॉमनीनं फक्त माझा आणि सावलीचा न ती सतत वापर करत राहिली. त्यावेळी आता ऐश्वर्या विचारात पडते, ती म्हणू लागते एक मिनिट तारा, मला कळत नाही त्या मुलीचा म्हणजे सावलीचा यशाशी काय संबंध आहे. तर दुसरीकडे मात्र देवाला तो सदाशिव सापडत असतो, कारण की ऐश्वर्याने लावलेला असतो माणूस सदाशिव देवाच्या हाती मात्र लागत असतो. आता तो सदाशिव तर खूपच घाबरून जातो, त्याला वाटत असतं की या पोलिसांना जर कळालं ना तर माझी काही खैर नाही बाबा. आता देवाने मात्र फायनली सदाशिवला पकडलेलं असतं. दुसरीकडे मात्र त्या बाबुळवाडीमध्ये सावलीचं सारंगचं स्वागत केलं जातं, त्यांना अभिमानाने गावामध्ये बोलवलं जातं, कारण की सावलीनं हिंमत दाखवून मात्र त्या भूतांना पळवलेलं असतं. खरं तर ते भूत नसतात, सदाशिवनं लावलेलेच माणसं असतात. ते सदाशिवला ऐश्वर्याने पैसे दिलेले असते ते काम करण्यासाठी, म्हणून सदाशिवनं मात्र ते भूताच्या वेशात माणसांनाच बनवलेलं असतं. तर त्यानंतर सावलीने मात्र तिची हिंमत दाखवून त्या भूतांना पळवून दिलं. आता बाबुळवाडी गावातल्या बायका मात्र आता जंगलामध्ये काम करायला जायला तयार होतात. त्याच्यामुळेच सावलीच्या अभिमानाने सारंगचंही मात्र ते गावकरी सरपंच सगळे मिळून स्वागत करू लागता. तर सावली आणि सारंग तर खूपच खुश असतात. आता दुसरीकडे त्या ताराला सगळं काही बोलून झाल्याच्या नंतर ऐश्वर्या मात्र आता भैरवीकडे येते. आता ताराच्या विरोधामध्ये उभं राहून ती भैरवीची हात मिळवण्यासाठी तिकडे आलेली असते. त्यावेळी आता ऐश्वर्या म्हणू लागते की भैरवीजी, I am sorry, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, आमच्या घरातले सगळेच जर फॅमिली मेंबर ताराच्या विरोधात जर उभं राहिले तर तुम्हाला काही हरकत नाही ना. त्यावेळी आता भैरवीला तर हेच हवं असतं, कारण की तारा मात्र भैरवीच्या विरोधामध्ये जाऊन तिचा आतापर्यंत चालत आलेला वजे घराण्याचा संगीताचा वारसा मात्र आता तारा डायरेक्टली नकारते, तिला मॉडेलिंग करायची आहे. त्याच्यामुळेच आता भैरवी त्या तारावर खूप चिडलेली असते. त्यामुळे भैरवी म्हणू लागते, खरंच ऐश्वर्या तू जर हे काम केलं ना तर खरंच बापले चांगली गोष्ट होऊन जाईल. तर त्यावेळी त्या ऐश्वर्याला कळून जाते की भैरवीजींना पण हेच हवं आहे की आमच्या घरातले सगळे मेंबर ताराच्या विरोधामध्ये उभं राहिले पाहिजे. त्यावेळी मग लगेचच भैरवी म्हणू लागते की ऐश्वर्या तू जर हे काम केलं ना तर मी तुला काहीही द्यायला तयार होईल. तर आता तारा सॉरी ऐश्वर्या म्हणू लागते की भैरवीजी आत्ताच कशाला परतफेड करताय, कधी ना कधी तर ती वेळ नक्कीच येईल की तुम्हाला माझी परतफेड करावी लागेल.
तर त्यावेळी मग भैरवी म्हणते, हो ऐश्वर्या, जेव्हा वेळ येईल ना तेव्हा मी नक्कीच तुझी ह्या गोष्टीची परतफेड केल्याशिवाय राहणार नाही. माझं नाव पण भैरवी वजे, एकदा का मी शब्द दिला ना मी तो पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. आणि मग त्यानंतर ती ऐश्वर्यासोबत हात वगैरे म्हणजेच प्रॉमिस वगैरे करत असते. तर ऐश्वर्याचा आता तर नवीनच खेळी चालू झालेली असती आणि भैरवीला काही नाही, फक्त ताराचा बदला घ्यायचा असतो, कारण की ताराने ना भैरवीला आता खूप मोठा विश्वासघात केलेला असतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.